अरे त्याच्याला बोलू नको ना कामा नंतर खेळू.
असं पण इकडे रेडर केला
अतिशय सुंदर वादळ या शाबाद संघामध्ये पकड करणारा मयूर आणि चॅलेंजर्स कोपर या संघामध्ये दोघात अतिशय सुंदर राईट व लेफ्ट वरून त्यांनी हुल दिलेली आहे. हे पहा, ते महिलांसाठी जागा आहे, महिला आपण बसून घ्यायचे. हार्दिका बसून घ्या.
हॅलो, अ, मैदानाच्या पाठी देखील काही महिला बसलेल्या आहेत, तर त्यांना खेळ दिसत नसेल तर त्यांनी मैदानाच्या समोर स्टेजच्या समोर येऊन बसायचं आहे. स्टेजच्या समोर महिलांसाठी जागा केलेली आहे.
उरी टाकली असती असं ना होणार नाही.
तर सर्व संघांना एक नोंद राहील की जे जे संघ पराभूत होत आहेत, जे संघ पराभूत होत आहेत त्यांना पुन्हा खेळण्याची संधी आपण देत आहोत. डबल फी भरण्याची संधी आपण देत आहोत. तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की जे जे संघ पराभूत होत होतील त्या संघांसाठी
अतिशय सुंदर बॅक कमर ज्याने मारले असा वादळ शहाबाज संघाचा कॉर्नर आणि तसंच रेडला आलेला आहे तो शाबास संघाचा हुकमी रेडर.
आहे पुन्हा पुन्हा ऍडमिशन ही सोय फक्त दोन हजार सहा हे वयोगट असतं त्या स्पर्धांकरताच असतं, ओपन मध्ये नसतं. त्यामुळे जे पराभूत संघ आहेत त्यांनी नोंद घ्या, जर पुन्हा संधी खेळण्याची मिळू शकते. फी फी भरून.
आपल्या संघाचे आपल्या संघाचे ज्या देणगीदार व ज्यांच्या विद्यमानाने आजचे सामने खेळवले जात आहेत त्यांचं आगमन झालेलं, त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे.
या स्पर्धेकरता ज्या बक्षिसा दिलेल्या आहेत श्री संत तुकाराम क्रीडा मंडळ देहेन यांच्यातर्फे ज्या स्पर्धा आता आयोजित केलेल्या आहेत, स्वर्गीय कुंदा पोसू राऊत यांच्या स्मरणार्थ या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत दोन हजार सहा वयोगट. आणि या स्पर्धेकरता जे आम्हाला बक्षिसं दिलेले आहेत ते किरण पोसू राऊत यांचे बंधू कैलास पोसू राऊत हे आता इथे उपस्थित झालेले आहेत. किरण पोसू राऊत यांचे वैशिष्ट्य असे की आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कोणत्याही स्पर्धा भरा, माझं बक्षीस हे ठरलेलं आहे पहिल्या नंबरचं. आणि कैलास राऊत त्यांचे बंधू हे दोघे म्हणजे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलेलं आहे कोणत्याही तुम्ही स्पर्धा भरा संत तुकाराम क्रीडा मंडळाच्या, माझं पहिल्या नंबरचं बक्षीस हे तुमच्यासाठी असणार आहे. आणि यावेळी तर त्यांनी सर्व सर्व बक्षीस म्हणजे जे चारही बक्षीस आहेत ती त्यांनी दिलेली आहेत. वैयक्तिक सुद्धा बक्षीस त्यांनी दिलेली आहेत. किरण पोसू राऊत परिवार आणि पोसू राऊत स्वर्गीय कुंदा पोसू राऊत यांच्या स्मरणार्थ या स्पर्धा आता आयोजित केलेल्या आहेत. तरी आता त्यांचा सत्कार मंडळाचे
आपल्या मंडळास ज्यांनी देणगी दिली आहे, बक्षीस दाते, ज्यांच्या बक्षीस दाते इथे उपस्थित झालेले आहेत, तरी त्यांचा एक भव्य दिव्य असा सत्कार मैदानामध्ये होणार आहे. त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार मैदानामध्ये करायचा आहे. सामना थांबवायचा आहे. आपल्याला एक सत्कार समारंभ करायचा आहे मैदानामध्ये. श्री संत तुकाराम क्रीडा मंडळ देहेन आयोजित स्वर्गीय कुंदा पोसू राऊत दोन हजार सहा वयोगट भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस बक्षीस दाते आहेत स्वर्गीय पोसू बाळाराम राऊत यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा श्री किरण पोसू राऊत याचकडून प्रथम क्रमांक सात हजार रुपये आणि आकर्षक चषक, तसेच सर्वोत्कृष्ट खेळाडू आकर्षक चषक. स्वर्गीय कुंदा पोसू राऊत यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू अनुज किरण राऊत याचकडून द्वितीय क्रमांक पाच हजार रुपये व आकर्षक चषक, तसेच सर्वोत्कृष्ट चढाई स्वर्गीय गिरजाबाई बालाराम राऊत यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू श्री किरण पोसू राऊत याचकडून तृतीय क्रमांक तीन हजार रुपये व आकर्षक चषक तसेच सर्वोत्कृष्ट पक्कड कुमार प्रयाग कैलास राऊत याचकडून चतुर्थ क्रमांक तीन हजार रुपये व आकर्षक चषक तसेच पब्लिक हिरो सर्व वैयक्तिक व चारी क्रमांक हे किरण पोसू राऊत यांच्या विद्यमाने आपल्याला मंडळात भेटले तरी मंडळ त्यांचा सदस्य ऋणी आहे.
या पुढची होणारी मॅच प्रगती श्रीगाव वर्सेस बीकेएम भाकरवड. पहिला पुकार. याच्या पुढची होणारी match Pragati Shrigaon versus B K M Bhakarwad. First and first call.
Shri Sant Tukaram क्रीडा मंडळ देहेन त्यांच्यातर्फे या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. दोन हजार सहा वयोगट आणि या स्पर्धेकरता जे बक्षीस सर्व बक्षीस स्वर्गीय कुंदा पोसू राऊत यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराकडून किरण पोसू राऊत यांच्यातर्फे देण्यात आले आहे. तर सांगायचं वैशिष्ट्य असं की पोसू राऊत हे सुद्धा पूर्वी म्हणजे त्यांच्या वेळी एक संघाचे क्षेत्ररक्षक म्हणून काम करायचे. ते उजवा क्षेत्ररक्षक म्हणून कार्य करायचे आणि त्यांना खेळाची खूप आवड असायची. ते नेहमी ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा असायच्या तिथे हजर राहायचे. कामाला असले कुठे मंडळात कामाला होते वस्त्र मंडळात तरी ते स्पर्धेकरता नेहमी हजर राहायचे आणि आपला परफॉर्मन्स दाखवायचे. तसेच त्यांचे पुत्र बत्तीसला.
सर्व संघांनी येथे आलेल्यांनी नोंद घ्या की बत्तीस संघ होण्यासाठी फक्त आता दोन किंवा तीनच संघांची गरज आहे, पूर्ण लॉस होणार आहे. तरी ज्यांनी उपस्थिती दिली नाही त्यांनी आता लगेच उपस्थिती द्यायची आहे.
हो, आता आपल्या सामन्यांसाठी ज्यांनी सर्व बक्षिसं दिलेली आहेत ते किरण पोसू राऊत, कैलास राऊत हे सर्व कुटुंबीय आणि कुंदा कुंदाताई राऊत या आदर्श रायगड जिल्हा पुरस्कार प्राप्त आहेत. आणि पोसू राऊत यांचं वैशिष्ट्य सांगायचं, ज्यावेळी भीमनाथ पवार सामने होते त्यावेळी झुंजार पळणार लवगुरुजी बोलले होते, झुंजार पळणार संघाला मी हरवणार, त्यावेळेस मी गेम म्हणजे आपला खेळ सोडणार आहे. आणि त्यावेळी पोसू राऊत आणि वासुदेव हिरे पाटील यांनी अशा एंट्र्या मारल्या. पोसू राऊत पोसू
साधारण बघू आता कंची लागते. हो.
हॅलो पोसू राऊत यांनी सगळ्याकडे आउट झाले होते, एक एंट्री मारली आणि मग ते झुंजार पळणार बरोबर त्यांनी एंट्री मारल्यानंतर आपल्याकडे त्यांच्याकडे तीनशे आडे होते, त्यांनी उडी मारून उडी मारली, कव्हरवरती उडी मारली आणि पाच गडे आणले. ते जिवंत आपला संघ विजयी झाला. वासुदेव हिरो पाटील तेही त्यांनी पण तसाच पराक्रम.
ह्या जुन्या आठवणी आहेत, त्यांचा खेळ कदाचित काही मुलांनी पाहिला नसेल, पण ह्या जुन्या आठवणी आहेत त्या आता इथे सांगत आहेत. आणि त्या
हा भैरव त्यावेळी वासुदेव हिरो पाटील यांनी सुद्धा असाच पराक्रम. प्रकाश चोबरकर जोट्या हे कबड्डीपटू आणि टीचर होते माध्यमिक विद्या मंदिर शहाबाद येथे, त्यांना उडवून वासुदेव हिरो पाटील यांनी उडी मारून चार गडी आणले आणि आपला संघ.
आणि आता सर्व ज्या ज्या जुने खेळ आहेत ते जुन्या माणसांकडून आपल्याला समजतात. त्यातलीच काही आठवणी प्रेमनाथ राऊत यांनी आपल्याला करून दिली.
हॅलो, आमच्या गावातील एक आदर्श परिचारिका राजमाता जिजाऊ पुरस्कार प्राप्त रायगड जिल्हा परिषदेकडून प्राप्त राजमाता जिजाऊ पुरस्कार प्रेरणा प्रेमनाथ राऊत, श्रीमती प्रेरणा प्रेमनाथ राऊत, राजमाता जिजाऊ पुरस्कार रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्याकडून परिचारिका म्हणजे उत्कृष्ट नर्स, म्हणजे जे आपण नर्सिंग म्हणतो त्याने उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. अशा प्रेरणा प्रेमनाथ राऊत यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
चला, यापुढील होणारा सामना आहे, यापुढील होणारा सामना प्रगती श्रीगाव प्रगती श्रीगाव विरुद्ध बीकेएम भाकरवड. सामन्याचा काही कालावधी बाकी, दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. सामना संपायला काही कालावधी बाकी आहे, तरी आपली गणवेश गणवेश घालून तयार राहायचं आहे आणि सामना संपताच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
प्रेरणा प्रेमनाथ राऊत, आपण कुठे असाल तर येथे यायचं, आपला थोडा सत्कार करायचा आहे. प्रेरणा प्रेमनाथ राऊत.
प्रेरणा प्रेम प्रेरणा प्रेरणा राऊत यांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
तो टाइमपास लागला. तो टाइमपास लागला.
चला, ज्या ज्या संघांना पुकार दिलेला होता आणि ताबडतोब नंतर हजर व्हायचं आहे सामना संपल्यावर.
प्रगती श्रीगाव बीकेएम भाकरवड, प्रगती श्रीगाव बीकेएम भाकरवड या दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे.
मार वरती, मार वरती, मार मग.
नाही, चावी त्याने ठेवली असेल. तर काल पण ठेवली होती त्याने, आज पण ठेवली असेल. हा हा ठीक आहे, चालेल. फोन लागला तर लावायला सांग.
आता उडी मारलेली आहे.
आपला नाही, दिल्लीला पण नियम हाच आहे.
त्याच्या पुढची मॅच प्रगती श्रीगाव वर्सेस बीपीएम भाकरवड. काही क्षण बाकी आहेत आणि अतिशय सुंदर कॅच केलेली आहे ती वादळ शाबाज या संघाच्या प्लेयरांनी आणि रेडसाठी आलेला आहे. आणि शांत डोक्याने अशी एंट्री मारली आहे. त्याला माहिती आहे की आपल्या संघाकडे लीड आहे, म्हणजे टायमिंग फक्त काढायचा आहे असा त्याचा एक निश्चय आहे. अरे फक्त टायमिंग काढायचं होतं. आणि रेडर सेट झालेला आहे आणि शेवटचा मिनिट
जाणत नव्हता, काय गरज आहे.
आणि अतिशय सुंदर कॅच केलेली आहे मयूर. वादळ शाबाज संघाचा लेफ्ट टर्न मयूर आणि एंट्रीसाठी आलेले यश वादळ शाबाज या संघाचा. आणि शांत डोक्याने तो समोर आलेला आहे. त्याला माहीत आहे की ही मॅच आपण इथे आजूबाजूला जे कोण संघ आलेले असतील त्याही नोंद करायचे आहे. एकतीस संघ पुरे झालेले आहेत. एक संघ बत्तीस लॉस पुरा करण्यासाठी एक संघ बाकी.
ठरलेल्या संघाला पुन्हा.